नमस्कार, मी सौ प्रतिभा विभुते, पुणे. आदरणीय gajhalguru pravinpujari sir, माझे सर्व बंधू भगिनी यांना माझा सस्नेह नमस्कार. आज मी योमगंगा वृत्तातली एक गझल सादर करते, सुगंधी वास. बाप माझा श्वास आहे, बाप माझा ध्यास आहे. बाप माझा श्वास आहे, बाप माझा ध्यास आहे. अंतरीच्या या आठवांचा तो सुगंधी वास आहे. अंतरीच्या या आठवांचा तो सुगंधी वास आहे. माय माझी लावते त्या कुंकवाची शान भाळी. माई माझी लावते त्या कुंकवाची शान भाळी. गोकुळीचा नंद शोभे बघ हिरा हा खास आहे. अंतरीच्या या आठवांचा तो सुगंधी वास आहे. राबराबुनी मशागत बारामाही बाप करतो. राबराबुनी मशागत बारामाही बाप करतो. लेकरांना घास घाली तो उपाशी मास आहे. लेकरांना घास घाली तो उपाशी मास आहे. अंतरीच्या या आठवांचा तो सुगंधी वास आहे. पोटखाली भूक छळते, पोटखाली भूक छळते, घाम गाळत काम करतो. पोटखाली भूक छळते, घाम गाळत काम करतो. या घराला सुख मिळावे हाच भोगत त्रास आहे. या घराला सुख मिळावे हाच भोगत त्रास आहे. अंतरीच्या या आठवांचा तो सुगंधी वास आहे. शेवटचा शेर बघा. लेक वाटे भार मोठा, गोरगरिबांना जगी जगी या. लेक वाटे भार मोठा, गोरगरिबांना जगी या. जमवणे हुंडा खरे तर फार मोठा त्रास आहे. जमवणे हुंडा खरे तर फार मोठा त्रास आहे. बाप माझा श्वास आहे, बाप माझा ध्यास आहे. अंतरीच्या या आठवांचा तो सुगंधी वास आहे, तो सुगंधी वास आहे. धन्यवाद.